शासकीय विश्रामगृह सात रस्ता सोलापूर येथे अन्न आयोग अध्यक्ष महाराष्ट्र राज्य महेश ढवळे आले असता सोलापूर शहरातील रास्तभाव धान्य दुकानदार यांची भेट घेऊन निवेदन सादर केले आणि चर्चा केली. यावेळी जिल्हा पुरवठा अधिकारी सरडे, अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे उपस्थित होते. जिल्हाध्यक्ष सुनील पेंटर यांनी माहिती अधिकार कार्यकर्त्यांकडून होणाऱ्या त्रासाबद्दल तक्रार केली असता अन्न आयोग अध्यक्ष महाराष्ट्र राज्य यांनी रास्तभाव धान्य दुकानदार यांना प्रामाणिकपणे काम करण्याचा आणि एका दुकानदारानं जर चूक केली तर त्याच्या सर्व दुकानदारावर परिणाम होतो असं सांगितलं. अन्न आयोग अध्यक्षांनी अंत्योदय योजनेतील योग्य लाभार्थ्यांना धान्य मिळालं पाहिजे, एकही लाभार्थी उपाशी राहता कामा नये. तसेच अगोदरचं सरकार आणि आत्ताचं सरकार हे पारदर्शक असून पारदर्शक पद्धतीने कामकाज केलं पाहिजे असं सांगितलं. शासकीय नोकरदार धनदांडगे या योजनेचा लाभ घेत असतील तर शासनास माहिती द्या, सर्वे करून माहिती द्या असं सांगितलं असता जिल्हाध्यक्ष सुनील पेंटर यांनी धनदांडग्या लोकांची माहिती घेऊन आमच्या अंगावर भांडणं घेणार नाही, आता आम्ही कुठेतरी वाल्मिकी झालो आहोत, परत आम्हाला वाल्याकोळी व्हायला भाग पाडू नका असं उद्धटपणे वादग्रस्त विधान केलं. यामुळे सोलापूर शहरातील रास्तभाव धान्य दुकानदार संघटना यांना कशाचीही भीती राहिली नाही. या सर्व रास्तभाव धान्य दुकानदार आणि संघटना कोणत्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानं यांना अभय मिळतंय आणि हे समजून येत नाहीये. धनदांडग्या लोकांना, गरिबांना मिळणाऱ्या अंत्योदय योजनेतील धान्य बेकायदेशीररित्या पुरवून काळाबाजार करणं हे नित्याचं झालंय. मागील काही वर्षापासून रास्तभाव धान्य दुकानदार यांच्यावर कारवाई करण्याचा बनाव केला जातो. सोलापूरचे विद्यमान खासदार आणि तत्कालीन आमदार यांनी तक्रार केल्यावरून अनेकांना रास्त दुकानदारांना कारवाई सामोरं जावं लागलं होतं. परिमंडळ अधिकारी, रास्तभाव धान्य दुकानदार, रेशन माफिया यांच्या संगनमतानं सोलापूर शहरात धुमाकूळ घातला. न्यूज चॅनलच्या माध्यमातून तक्रारीच्या माध्यमातून मार्केट यार्डमधील धान्याचे काळाबाजार करणारं एक गोदाम सील करण्यात आलंय. ही कारवाई जेलरोड पोलीस ठाणे सोलापूर शहर आणि जोडभावीपेठ पोलीस ठाणे सोलापूर शहर यांनी केली होती. तसेच संबंधित परिमंडळ कार्यालयातील बेकायदेशीरपणे BPL card दिल्याचं उघडकीस आलं आहे. अंत्योदय योजनेमधील कार्डधारकांनी सादर केलेली कागदपत्र आणि परिमंडळ अधिकारी आणि रेशन माफिया यांनी बेकायदेशीर कार्यामध्ये धनदांडग्यांना कार्ड वाटप करून भ्रष्टाचार केल्याचं दिसून येते. संबंधित रास्तभाव धान्य दुकानदार हे जिल्हा अध्यक्ष असल्यानं त्यांचा वैयक्तिक चहापत्ती व्यवसाय सोलापूर शहर जिल्ह्यातील रास्तभाव धान्य दुकानदारांना विक्री करण्यास भाग पाडत असून तसा दबाव घालत असल्याची नागरिकांमधून चर्चा आहे. पंढरपूर शहरातील याच विषयांवरून जिल्हाध्यक्ष सुनील पेंटर यांच्या विरोधात तक्रार केली होती. शासकीय वरिष्ठ अधिकारी कोणतीच कारवाई करत नसल्यानं आश्चर्य व्यक्त होते.